स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, काय चाललंय? आज तुम्हाला मी एक असा अनुभव सांगणार आहे जो माझ्या आयुष्यातला सर्वात गूढ, सर्वात भयानक आणि त्याचवेळी सर्वात अविश्वसनीय अनुभव आहे. हा अनुभव मला आठवला तरी माझ्या अंगावर आजही काटे येतात. माझं कोकणातलं गाव, रत्नागिरी जिल्ह्यात अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेलं. मुंबई पुण्यात कितीही राहिलो तरी गणेशोत्सव आणि शिमग्यासाठी गावी जायचं म्हणजे एक वेडच. गेल्या वर्षी गणपतीसाठी मी एकटाच गाडी घेऊन निघालो. वातावरण एकदम पावसाळी होतं. डोंगरातले धबधबे वाहत होते, रस्त्यावर चिखल होता, पण मन मात्र आनंदात होतं, कारण गाव जवळ येत होतं. प्रवास छान सुरू होता, पण चिपळूण क्रॉस केल्यानंतर माझी गडबड झाली. रात्रीचे आठ वाजून गेले होते. गावात पोहोचायला अजून दीड तास लागणार होता. माझ्या एका मित्राने मला एक शॉर्टकट सांगितला होता, कोनशिला फाट्याकडून आत जा, पंचवीस मिनिटं वाजतील. मी नवीन रस्ता आणि रात्रीची वेळ असूनही तो शॉर्टकट घ्यायचं ठरवलं आणि माझी तीच सर्वात मोठी चूक ठरली. शॉर्टकट म्हणायला तो रस्ता म्हणजे एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला घनदाट जंगल होतं. सुरुवातीला रस्ता चांगला होता, पण जसं जसं मी आत जाऊ लागलो तसतसं रस्त्याचं स्वरूप बदललं. दोन्ही बाजूंनी झाडी इतकी वाढली होती की गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाशही कमी पडू लागला. मी रात्रीचे साडेनऊ झाले असतील. रस्त्यावर पूर्णपणे भयान शांतता. रातकिड्यांचा आवाज सोडला तर मला माझ्या गाडीच्या इंजिनाचा आवाजही मोठ्याने ऐकू येत होता. मला थोडं अस्वस्थ वाटायला लागलं. मी स्वतःला समजावलं, कोकण आहे, असतोच असा रस्ता. पण काहीतरी नक्कीच गडबड होती. मला लक्षात आलं, मी साधारण वीस मिनिटं प्रवास केला, पण समोर जे वळण आलं त्या वळणावर असलेलं ते भव्य वडाचे झाड मला ओळखीचं वाटत होतं. त्या झाडाच्या पारंब्या रस्त्यावर पसरल्या होत्या. मला वाटलं माझा गैरसमज असेल. मी गाडी पुढे नेली. पुन्हा पाच मिनिटांनी माझ्या डोक्याला झटका बसला. समोर तेच वडाचे झाड, त्याच्या जटा आणि पारंब्या, तीच वळणाची जागा, तेच अर्धवट तुटलेलं सुरक्षा कठडं. मी त्याच ठिकाणी पुन्हा येऊन पोचलो होतो. माझा श्वास अडकला. मी त्याच रस्त्यावर पुन्हा फिरून आलो होतो. मी थांबलो. गाडी बंद केली. मी मोबाईल काढला. रेंज शून्य. मॅप चालू करेपर्यंत लाईट गेली. रात्रीच्या अंधारात समोरच्या झाडीतून एक थंड हवा माझ्या अंगावर आली आणि माझ्या तोंडून शब्द बाहेर पडले, बापरे, मला चकवा लागला. चकवा कोकणातल्या जुन्या माणसांकडून मी ऐकलं होतं. ज्यावेळी आत्मा किंवा अदृश्य शक्ती तुम्हाला एकाच ठिकाणी गोल गोल फिरवते, तुमचा मेंदू काम करणं थांबवतो, तुम्हाला पुढे जायचंच नाही असं वाटतं, त्याला चकवा म्हणतात. माझ्या मनात एक भीती घर करून बसली की मी इथे एकटा नाहीये. माझ्या आजूबाजूला कोणीतरी आहे जे मला पुढे जाऊ देत नाहीये. मी घाबरून गाडी रिव्हर्स घेतली आणि वळणावर गाडी पुन्हा फिरवली. मी विचार केला, आता फक्त सरळ जायचं, कुठलाही विचार करायचा नाही. मी वेग वाढवला. काही वेळातच मी एका अगदी अरुंद रस्त्यावर पोचलो, जो माझ्या शॉर्टकटच्या रस्त्यासारखा नव्हताच. या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना केवळ भातशेती होती. माझ्या गाडीची चाकं चिखलात रुतली. गाडी बंद पडली. माझ्याकडे आता मदतीसाठी ना मोबाईल होता ना आजूबाजूला कोणी माणूस. बाहेर कोसळणाऱ्या मुसळधार पावसात मी गाडीत एकटा बसलो होतो. मला अक्षरशः रडू कोसळणार होतं. मला वाटलं, आज आपली इथेच रात्र होणार किंवा एक अत्यंत वाईट विचार माझ्या मनात आला आणि मी एकदम थिजून गेलो. दूर कुठेतरी एका झाडीतून एक पांढरी आकृती हलल्यासारखी वाटली. ती माझ्या गाडीच्या दिशेने हळूहळू सरकत होती. माझी हिंमत झाली नाही की मी गाडीच्या काचेतून बाहेर डोकावून बघू शकेन. ती माझ्या अगदी जवळ येत होती. ती पांढरी आकृती अगदी गाडीच्या काचेजवळ आली आणि मला जाणवलं की आता काहीही करून उपयोग नाही. माझा सगळा धीर खचला होता. त्याच क्षणी काय झालं माहिती नाही, पण माझ्या नकळत माझ्या ओठातून एक नाव बाहेर पडलं, श्री स्वामी समर्थ. मी डोळे घट्ट मिटले. मी हात जोडले आणि मनापासून स्वामींना हाक मारली. मला आठवण झाली, माझ्या आईने मला नेहमी सांगितलं होतं, स्टार, कधीही संकटात असलास, कधीही मार्ग सापडत नसेल तर फक्त स्वामींना आठव, ते तुला साथ देतील. मी शांतपणे माझं नामस्मरण सुरू केलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सुमारे दोन मिनिटं डोळे मिटून नामस्मरण करत होतो आणि अचानक मला एक अस्पष्ट पण ओळखीचा वास आला. ऊद आणि धूप. हा वास माझ्या गावातील मंदिराच्या पूजेमध्ये नेहमी असतो. गाडीच्या बाहेर मुसळधार पाऊस असतानाही मला हा वास इतक्या स्पष्टपणे कसा आला हे आजही मला माहीत नाही. त्या वासाने माझं मन शांत झालं. मी पुन्हा डोळे उघडले. माझ्या गाडीच्या हेडलाईटमध्ये अगदी थोडं पुढे मला रस्त्याच्या कडेला चिखलात रुतलेला एक जुना मैलाचा दगड दिसला. त्या दगडावर माझ्या गावाचं नाव कोरलेलं होतं. माझं डोकं एकदम शांत झालं. मला कळलं, मी चुकलो नाहीये, फक्त भ्रमित झालो होतो. ज्या क्षणी मी स्वामींना आठवलं त्याच क्षणी तो चकवा तुटला. मी पुन्हा गाडी स्टार्ट केली. आश्चर्य म्हणजे जी गाडी मघाशी चिखलातून बाहेर येत नव्हती ती आता एका झटक्यात बाहेर आली. मी न घाबरता नामस्मरण करत पुढे प्रवास सुरू केला आणि अवघ्या पंधरा मिनिटात माझ्या घराच्या वळणावर पोहोचलो. घरी जाऊन आईला सगळं सांगितलं तेव्हा ती म्हणाली, तुझ्या स्वामींनी तुला वाचवलं बाळा, त्यांनी तुला रस्ता दाखवला. मंडळी, हा अनुभव माझ्यासाठी केवळ एक थरार कथा नाही, तर माझ्या श्रद्धेची एक पावती आहे. कोकण जितका सुंदर आहे तितकाच तो गूढ आहे. पण या गूढतेवर आणि संकटांवर मात करण्यासाठी तुमच्याजवळ तुमचा विश्वास हवा. तुम्हाला कधी असा गूढ अनुभव आला आहे का? तुम्हाला स्वामी समर्थांनी कधी मदत केली आहे का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.